अरे ते पिवळं नाही, फुलाचं पिवळं आहे. आणि मला आता आंदोलनात माघारी येऊ द्या, तुमची बघा जिरी तो का नाही सगळ्याच्या. तुमचा कोण कोण बॉस आहे ना, त्याचे कसे मी त्याला हागायला लावतो, ध्यान नुसतं बघत. तुम्ही माया नादी लागू नका. मागं सांगितलं होतं मी तुम्हाला दोघाला आधी. माया मादी नादाला लागल्यामुळे तुमच्या अर्धे जेलात घातले. पुन्हा जर माया नादी लागता तर सुपडा साफच करणार तुमचा. ते आता म्हणले मला माहितच नाही, मी इतक्या बारीक याच्यावर ध्यान पण देत नाही, मी या चिल्लर चालल्यावर ध्यान बी देत नाही. पण आता मी असा माणूस आहे, मी तोंड धुत नाही, आंघोळ करीत नाही, बसलो असाच बसतो, ओरिजिनल उपोषण करतो. तोंड धुतलं, उलशी सपका हाणला, उलशी पोटात झोडलं आणि दाटून लोका पुढं असं कणत बसला, अयो लय दुखत आहे. असले हे भंगार चाळे आपण करत नाही. ओरिजिनल आला असाच बसलेलो आहे, कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही. तर ते आता सांगायला लागलं, कोणतरी म्हणतंय, म्हणलातच ना, आता खेटलातच ना मला, मला माघारी येऊ द्या. तुम्हाला काय नसतं मा स्क्रीनशॉट काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे तर. हा, तुमच्या नेत्याचं, तुमच्या नेत्याला भेंडळे लावले ना तर आपलं नाव मनोज जरांगे ठेवा. हा.